जनसामान्यांच्या अडीअडचणी समजून घेत ती अडचण अथवा समस्या ती भलेही छोटी असो किंवा मोठी, ती सुटणारच असा ठाम विश्वास मनेगाव आणि पंचक्रोशीतील जनसामान्यांना ज्यांच्याबद्दल वाटतो ते सामाजिक कार्यकर्ते व महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस राजाराम मुरकुटे यांचा वाढदिवस गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात शुक्रवार दिनांक सतरा जून रोजी साजरा केला. तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनायक सांगळे अशा सर्व पक्षीय नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या मित्रपरिवाराने विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. राजाराम मुरकुटे हे सिन्नरच्या इतिहासातील असे हे व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यासाठी विविध पक्षांतील नेते असो किंवा कार्यकर्ते हे पक्षाचा जोडा बाजूला करत त्यांच्यासाठी एकत्र आले होते. निमित्त होते ते त्यांच्या सतरा जून रोजीचा वाढदिवस. राजाराम मुरकुटे हे माऊली हास्य क्लबचे सदस्य, जे गेल्या दहा वर्षांपासून प्रत्येक गुरुवारी श्री क्षेत्र शिर्डी वारी करतात, ज्या क्लबमध्ये पक्षाचे जोडे बाजूला करून केवळ मित्र या नात्याने सोबत जातात. राजाराम मुरकुटे हे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिटणीस या पदावर कार्यरत असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विजयासाठी दिवस रात्र एक करून सिंहाचा वाटा उचलत विजयश्री खेचून आणला. अशा या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाला सर्व पक्षीय नेते कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माऊली हास्य क्लबचे सदस्यांनी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी माऊली हास्य क्लबचे अध्यक्ष महेश नाईक यांच्या व सदस्यांच्या हस्ते सत्तर विविध प्रकारची वड, पिंपळ, कडुलिंब, चिंच, अशोका अशी झाडे लावत त्यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला.
आपल्या आज तालुक्याचे एक अतिशय तरुण तडफदार नेतृत्व, त्याचप्रमाणे आपल्या माऊली हास्य क्लब ग्रुपचे सदस्य राजारामजी मुरकुटे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. तर राजाराम भाऊबद्दल निश्चितपणाने एक सर्वसामान्यांचा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असलेला एक अतिशय तरुण तडफदार असा आमचा मित्र आणि माऊली हास्य ग्रुपचा सदस्य. त्याचबरोबर ह्या तालुक्यामध्ये जे छोटे छोटे लोकांकडले सर्वसामान्यांचे प्रश्न हे पोटतिडकीने अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवणारा हा असा आमचा सगळ्यांचे राजाराम भाऊ मुरकुटे आमचे मित्र परिवारातले सदस्य असल्यामुळे आज आमच्या माऊली हास्य क्लबतर्फे, त्याचप्रमाणे तालुका काँग्रेस कमिटीतर्फे व आमच्या सांगळे कुटुंबातर्फे राजाराम भाऊंना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा. त्याचबरोबर राजाराम भाऊंना दीर्घ आयुष्य अतिशय चांगलं लाभो. त्याचप्रमाणे राजकारणामध्ये सुद्धा त्यांची ज्या पद्धतीने आजपर्यंत भरभराटीची जी एक अश्ववेग गती जी आहे ती गती त्यांना अशीच मिळत राहो आणि त्यांच्या हातून आपल्या संपूर्ण तालुक्यातील, त्याचप्रमाणे विशेष करून मुसळगाव गटातील संपूर्ण ग्रामीण भागातील जनतेची प्रश्न सोडवण्याकरता त्यांची जास्तीत जास्त मदत या पुढेही निश्चितपणाने चालू राहील एवढे बोलतो आणि परत एकदा राजाराम भाऊंना आमच्या सर्व आलेल्या मित्रपरिवाराच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे जिवलग मित्र, सिन्नरच्या राजकारणातील व समाजकारणातील एक राजहंस, आमचे परममित्र, राष्ट्रवादी प्रदेश काँग्रे काँग्रेसचे सचिव आदरणीय राजारामजी मुरकुटे यांचा आज वाढदिवस. राजारामबद्दल आताच विनायक शेट यांनी सांगितलं का एक सामाजिक आणि शेतकरी आणि वंचित लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी राजाराम हा नेहमी अग्रेसर असतो. राजारामला तसं राजकारणाचं बाळकडू या राज्याचे मंत्री आदरणीय जितेंद्र आव्हाड यांच्याकडून मिळालेलं आहे. या सुजलांच्या आंदोलनासंदर्भात राजारामची त्यावेळची जी एकदम ठाम भूमिका होती ती निश्चित लोकांना न्याय देणारी होती. राजाराम व त्या आंदोलनाच्या वेळेसच इतके दडपण आले, इतके प्रकारचे रा विविध आमिषने आमिष त्याला देण्यात आले, परंतु ते सगळं झुगारून त्या सर्व दडपणाला भीक न घालता ते आंदोलन राजारामने त्यावेळेस यशस्वी केलं. त्याच ठिकाणी राजारामच्या राजकारणातला पाया रोवला गेला. अत्यंत शेतकरी कुटुंबातला अत्यंत सर्वसाधारण परिस्थितीतला हा युवक आज लोकांसाठी दिवस रात्र झटतोय. पाणी प्रश्न असेल, तालुक्याच्या एम I D सीतले कामगारांचे प्रश्न असो, टोल नाक्याचे प्रश्न असो, विविध समस्या सोडवण्यासाठी राजाभाऊंचं काय राजाभाऊ अग्रभागी असतात. राजाभाऊंचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यभरातल्या कार्यकारिणीमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील असतील किंवा मंत्री आमचे जितेंद्रजी आव्हाड असतील, सिन्नरचे भूमिपुत्र, यांच्या माध्यमातून राजाराम हा सर्वसामान्यांचे प्रश्न मंत्रालयात सरकारी दरबारी चुटकीसारखे सोडवतो. परंतु आमच्या सर्व एक मित्रपरिवाराला एक खंत आहे, जरी राजकीय पद राजारामला मिळालेलं असेल, ते तालुका काँग्रेस राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष असतील किंवा आता ते प्रदेश सचिव असतील, परंतु पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, वेळोवेळी रा राज राजारामला संधी ज्या ज्यावेळेस मिळत होती त्यावेळेस त्यावेळेस ती हिरवण्यात आली. परंतु आमची एक आग्रही मागणी आहे, येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये राजारामला पक्षाने न्याय देऊन तिकीट द्यावं आणि या नक्कीच या संधीचं सोनं राजाराम करणार याच्यात आम्हाला काही शंका नाही. आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे राजारामला मी वाढदिवसाचं शुभचिंतितो. आमचा सर्व ग्रुप राजारामच्या पाठीमागे आहेच. निवडणुकीपुरताच नाही तर आमचा ग्रुप राजारामचा प्रत्येक समाजकारणात बरोबर आहे. कोविडच्या काळामध्ये केलेलं राज कार्य जिथे शंभर बेडची व्यवस्था राजारामने तिथं रुग्णालयात केली, ते सर्व आमच्या सर्व मित्र मंडळीच्या माध्यमातून ते एवढं मोठं कार्य त्यांनी उभं केलेलं आहे. कोणतंही समाजकार्य असेल तो आमच्यापर्यंत ते पोचवतो. कोणाला काय अडचण असेल तर ते आमच्या ग्रुपपर्यंत पोचवतो आणि ग्रुप राजारामच्या मागे ठाम उभा राहून आर्थिक असेल जी जी शक्य होईल ती मदत आम्ही राजारामला करत असतो. फक्त आता राजारामला पक्षाने न्याय द्यावा आणि मुसळगाव गटाची त्याला तिकीट दिल्यानंतर तो शंभर टक्के प्रचंड मताने निवडून येईल.
आज आमचे मित्र राजाराम भाऊ मुरकुटे यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त इथं त्यांचा फार मोठा मित्र परिवार इथं जमा झालेला आहे. यांचं कार्य फार मोठं आहे. यांच्या कार्याचा निश्चितच नावलौकिक नेहमी निघत असतो, पण यांना कधीही यांना एवढं जेवढं जेवढं परिश्रम केलेलं आहे त्याचं अजून त्यांना फळ भेटलेलं नाही. निश्चितच येणाऱ्या झेडपीला त्यांना तिकीट देऊन यांच्या कार्याचं फळ त्यांना मिळालं पाहिजे, ही शेवटी शुभेच्छा देऊ शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्या सर्वांचे लाडके मित्र आदरणीय राजाभाऊ मुरकुटे, आज आपल्या सर्वांचे लाडके मित्र आदरणीय राजाभाऊ मुरकुटे. राजाभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर अतिशय एक चांगलं व्यक्तिमत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो स्वभाव आहे अतिशय कोणी असो कोणालाही कधी दुखावणार नाही आणि आमच्यासारख्याने किती त्यांची मस्करी केली काही बोललो तरी ते कधी रागावणार नाही, असा आमचा एक जीवलग मित्र राजाराम मुरकुटे. आणि सर्वात सिन्नर तालुक्यामध्ये त्यांचा एक स्वतःचा आता इतिहास आहे का कोणी लोक पक्ष सोडून गेले पण राजाभाऊ मुरकुटेंना आजपर्यंत जो राष्ट्रवादी पक्ष आहे तो आजपर्यंत त्याच पक्षात राहिले, त्यांनी इथून पुढे ते त्याच पक्षात राहतील आणि सिन्नर तालुक्यात ते अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतील अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आमच्या सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहतीच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे हे कार्यकर्ता, ते काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस पदापर्यंत त्यांनी अतिशय छान अशी मजल मारली आहे. पूर्ण तालुक्यामध्ये राजाभाऊंनी आपल्या कार्याच्या द्वारे एक झंझावात असा उमटवून दिला आहे. त्या मनेगाव असो की आजूबाजूचे पंचक्रोशी असो किंवा हा गट असो की गण असो, या सर्वांमध्ये राजाभाऊंनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा असा ठसा उमटवला आहे की आता राजाभाऊंच्या नावाशिवाय गट आणि गणा गणाचं राजकारण हे टळू शकत नाही अशी परिस्थिती येथे निर्माण झाली आहे. अशा या राजाभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्त मी सिन्नर तालुका औद्योगिक वसाहतीच्या आमच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीने तसेच आमचा माऊली हास्य क्लब ग्रुप यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
त्याचप्रमाणे राजाराम मुरकुटे यांचे परममित्र ठाणगाव येथील राष्ट्रवादीचे युवा तालुकाध्यक्ष जयराम शिंदे यांच्यासोबत येथील समर्थ सावली येथे शिकत असलेल्या निराधार मुलांना राजाराम मुरकुटे यांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले.
सर्वांचे लाडके आणि माझे नेते आदरणीय राजाभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस आहे. माझा आज वाढदिवसाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा दिल्या, सर्वांनी दिल्या, मी पण शुभेच्छा दिल्या, पण त्यांचा माझ्या माझ्या बाबतीत त्यांच्या बाबतीत आलेला अनुभव आणि त्यांनी वेळोवेळी माझ्या मला मार्गदर्शन केलं असेल, माझ्या सुखादुखात उभे राहिले असतील, याचं एकमेव कारण म्हणजे राजाभाऊ जेव्हा सिन्नर तालुक्याचे राष्ट्रवादीचे पहिल्यांदा तालुका अध्यक्ष होते आणि आमच्या सर्व आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क झाला आणि गेलेला गेल्या वीस वर्षापासून जो संपर्क त्यांनी आजपर्यंत आमच्याबरोबर टिकवला, एक मैत्रीचं नातं टिकवलं, एक भावाचं नातं टिकवलं आणि आव्हाड साहेबांच्या बाबतीत त्यांनी कायमच आपले मोठे बंधू आणि दैवत मानून राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठपणा ठेवला. तालुक्यात काम करताना स्वतःचा एक ठसा निर्माण केला, आपलं काम करताना आपल्या पक्षाशी कसं एकनिष्ठ राहता येईल आणि दिलेला शब्द पाळण्याचं काम वेळोवेळी राजाभाऊ यांनी केलं. त्याबरोबर त्यांनी आम्हालाही राजकारणात कसं राहिलं पाहिजे, राजकारणाची जाणीव, राजकारणाची सुरुवात मी राजाभाऊ बरोबर केली आहे. आज मी सर्वांच्या साक्षीने जबाबदारीने सांगतो की मी जेव्हा राजकारणात येण्याचा प्रयत्न केला तेव्हा आव्हाड साहेबांबरोबरच मला जर खऱ्या अर्थाने जर राजकीय मार्गदर्शन आणि मोठ्या भावाचा जर सहवास लाभला असेल तर राजाराम मुरकुटे यांच्या माध्यमातून लाभला. त्यामुळे मी राजाभाऊंना माझ्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं आणि आमचे दैवत आदरणीय आव्हाड साहेबाचे तिथं लाडके आहेच आहे, पण त्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन. या तालुक्याचे आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. यापुढे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभो अशी त्यांच्या इच्छा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात त्यांच्या राजकीय सगळ्या अपेक्षा, राजकीय वाटचालीस शुभेच्छा देऊन थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस माननीय राजाराम मुरकुटे यांचा आज वाढदिवस. अतिशय प्रामाणिकपणे तळमळीने पक्षनिष्ठा काय असते हे ज्यांच्याकडून शिकावं असं व्यक्तिमत्व, असं नेतृत्व म्हणजे राजाभाऊ मुरकुटे. या राष्ट्रवादी पक्षाचे संस्थापक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब म्हणता वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करायला पाहिजे आणि त्यांच्या शब्दाप्रमाणे अतिशय तंतोतंत उतरणारं हे व्यक्तिमत्व म्हणजे राजाभाऊ मुरकुटे. अतिशय तळमळीने मनेगाव परिसरात असेल, सिन्नर तालुक्यामध्ये असेल, अतिशय तळ तळमळीने आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करणारं हे व्यक्तिमत्व. या राजाभाऊ मुरकुटे यांना मी या वाढदिवसाच्या निमित्त मनपूर्वक राष्ट्रवादी युवक काँग्रेस सिन्नरच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
गावातील व आमदार मळ्यातील जनतेच्या पाणी प्रश्नाकडे वेळोवेळी धावून जाणाऱ्या मुरकुटे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी येथील महिला वर्गाने राजाराम मुरकुटे यांचे औक्षण करून त्यांना भावी वाटचालीस अनेकांनी शुभेच्छा दिल्या व यावेळी त्यांच्यावर प्रेम करणारे विविध क्षेत्रातील नागरिक, पदाधिकारी, सर्वसामान्यांकडून राजाराम मुरकुटे यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
या ठिकाणी मणेगावचे भूषण आणि मणेगावचे सुपुत्र सन्माननीय राजाराम मुरकुटे, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सोबत आणि त्यांचे लाडके कार्यकर्ते म्हणून काम करणारे, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे, ग्रामीण भागातील एक उगवता हिरा, उगवता चेहरा म्हणून राजाराम मुरकुटे हे प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं समाजकार्य हे लोकांच्या मनापर्यंत पोहोचल्यामुळे आजचा हा कार्यक्रम त्यांनी आखलेला नसून हा मित्रमंडळीने आखलेला आहे. म्हणजे जेव्हा एखादं कार्य समाज हाती घेतो तेव्हा तो कार्य न राहता तो सोहळा तयार होतो आणि आजचा हा त्यांचा अभिषेचना सोहळा, त्यानिमित्तानं या गावातील मान्यवर सन्माननीय योगेश डॉक्टर तसेच प्रसाद ढिकले, नंदू सोनवणे, त्यानंतर मेडिकलचे संचालक सन्माननीय रवींद्र सोनवणे, विकास सोनवणे या या ठिकाणी आलेत आणि त्यांनी त्यांचा उचित साधा सत्कार केला. राजाराम मुरकुटे यांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत आणि आभार. आज राजाराम मुरकुटे यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं त्यांच्या मित्रपरिवारानं कुठलाही सोपस्कार न करता त्यांना पाच हजार रुपयाची गावात लावण्यासाठी झाडं देऊन त्यांच्या समाजकार्यात जणू प्रकारे त्यांची मित्रमंडळी सहभागी झाले आहेत. तर त्यासाठी एक सुंदर चारोळी या ठिकाणी व्यक्त करतोय. अनोखा आहे राजाराम मुरकुटे यांचा मित्रपरिवार, अनोखा आहे राजाराम मुरकुटे यांचा मित्रपरिवार, वेगवेगळ्या कार्यात वेगवेगळ्या कल्पनांचा आविष्कार. दहा वर्षापासून गुरुवारच्या साई दर्शनाचे आहेत जे यार, दहा वर्षापासून गुरुवारच्या साई दर्शनाचे आहेत जे यार, नको प्रसिद्धी नको बॅनर पण कार्य केले अपार. त्यांनाही वाटले राजाराम मुरकुटे यांच्या कार्याचा भाग होऊया, नको कुठले सोपस्कार. त्यांचे नाव संपत भाऊ आंधळे, सुनील भाऊ लहामगे, रामभाऊ लोणारे आणि अर्जुन शिरोडकर. या सर्व मित्रांनी राजाराम मुरकुटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सत्तर रोपं दिलेली आहेत. पूर्ण मुरकुटे परिवार आणि त्यांचे हास्य क्लब परिवार या सर्वांच्या वतीनं खूप खूप आभार.
आज आम्हा सर्व गावकऱ्यांचे लाडके नेतृत्व आणि खऱ्या अर्थाने सिन्नर तालुक्याची शान आणि मनेगावचं भूषण असे आमचे राजाभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर गेली मी त्यांना सतरा अठरा वर्षापासून चांगल्या प्रकारे ओळखते. भाऊंच्या कामाबद्दल सांगायचं ठरलं तर उल्लेखनीय अशी त्यांचं काम आहे. त्यांच्या कामाला कुठल्या प्रकारचं म्हणजे एक प्रकारची धारच आहे का त्यांचं आतोनात रात्र असो दिवस असो कुठलेही सुख दुःख अल्पसंख्याक असो तळागाळातील सर्व लोकांसाठी रात्रंदिवस झटणारे असे आमचे राजाभाऊ. आमच्या गावासाठी मी म्हणेलच आमच्या गावासाठी एक अनमोल असा हिरा आमच्या या मनेगावच्या मातीमध्ये जन्माला आलेला आहे. आजही देखील रात्र असो दिवस असो कुठलेही गावले ओलं काम असेल किंवा एखादं कुटुंब अडचणीत पडलेलं असेल त्यासाठी धावून येणार असा हा आमचा देवदूतच आम्ही म्हणेल. अशी हे भाऊंचं त्यांचं पुढील आयुष्य देखील सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल. आणि अशीच भाऊंच्या हातून कायमस्वरूपी देशाची, समाजाची आणि गावाची सेवा घडो अशी मी त्यांना सांगेल. आणि आजच्या दिवशी त्यांना माझ्या गावकऱ्यांच्या वतीने, मनेगाव ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते.
आज आपले या मनेगावचे भूषण राजाराम भाऊ मुरकुटे यांचा आज सत्तेचाळीसावा वाढदिवस आहे आणि या वाढदिवस असा म्हणजे नुसता वाढदिवस म्हणून नाही, वाढदिवस कोणी साजरा करतं, पण या माणसाचं कौतुक करण्यासाठी आम्ही कुठल्याही पक्षाचा किंवा याचा भेदभाव न करता आज आमचा एक कार्यकर्ता चांगला आहे, तो कुठल्या पक्षाचा याचा न विचार करता आम्ही आज सर्व महिला यांना खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथून पुढे यांच्या पुढल्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सतरा जून म्हणजे आमच्या मनेगावचे भूषण माननीय राजारामजी मुरकुटे यांचा जन्मदिवस. राजाराम मुरकुटे म्हणजे आमच्या बावीसगाव योजनेचं पाणीपुरवठा योजनेसाठी जीवनदान ठरणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यामुळे आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचा बरेच मदत झालेली आहे. तरी मी दोंडवीरनगर ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दोंडवीरनगर मनेगावची बुलंद तोप माननीय राजाराम मुरकुटे यांचा आज वाढदिवस आणि या आज या वाढदिवसानिमित्त आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे की त्यांनी आमच्या दोन्ही गावांसाठी बावीस गाव पाणी योजना आणली आणि सर्व गावाला पाणी पाजलं आणि त्यांचं इतरही काम अतिशय सुंदर आहे आणि प्रत्येक कामामध्ये कुठलंही काय असल्यावर त्यांचा पुढाकार असतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावचे सरपंच, दोंडीनगर सरपंच शिवाजी सोनवणे, तंटमुक्ती अध्यक्ष नाना सोनवणे, सदस्य प्राध्यापक कृष्णा सोनवणे आणि श्रीराम बँकेचे संस्थापक अध्यक्ष भारतभाऊ सोनवणे, सदस्य रतनभाऊ सोनवणे यांच्या सर्वांच्या मिळती त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सिन्नर तालुक्यातील उभरते नेतृत्व श्री राजाराम पाटील मुरकुटे हे खरं म्हणजे अत्यंत राजकारणाबरोबरच मुख्य काम हे काय असेल ते समाजसेवेचं काम ते करताय. गेल्या कोरोनाच्या काळामध्ये अवघ्या सिन्नर तालुक्यानेच नाही तर नाशिक जिल्ह्याने पूर्णपणे त्यांचं काम पाहिलं, त्यांनी दिलेली सेवा या ठिकाणी पाहिली आणि ही त्यांची सेवा नक्कीच त्यांना एखादी मोठी जबाबदारी, ज्या पक्षावर त्यांची निष्ठा आहे, ज्या नेत्यावरती त्यांची निष्ठा आहे, आदरणीय पवार साहेब असतील ते त्यांना जबाबदारी देऊन त्यांच्या कामाची पूर्तता करतील आणि येत्या अनेक निवडणुकांमध्ये त्यांना त्यांचं जे सामाजिक काम आहे ते त्यांना यश देऊन जाईल असे शुभेच्छा मी आमच्या सर्व शिंदे पंचक्रोशी आणि नाशिक तालुक्याच्या वतीनं त्यांना देतो व त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं जावो अशा सदिच्छा व्यक्त करतो.
राजाभाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज येणं झालं. राजाराव राजाभाऊ मुरकुटे हे आमचे स्नेही व भाऊबंद आहेत. त्यांचं तालुक्यामध्ये आणि राज्यातसुद्धा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. परंतु त्यापेक्षाही ते तालुक्यामध्ये अत्यंत जिव्हाळ्याचा असा कुठलाही प्रश्न असेल त्या प्रश्नासाठी, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या अं, अडचणीसाठी धावून येणारा असा हा एक सच्चा कार्यकर्ता. त्याला त्याच्या वाढदिवसानिमित्त अ, सर्वांच्या वतीनं, मनेगाव आणि तालुक्याच्या वतीनं, पंचायत समितीच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं असंच काम पुढे सातत्याने चालू राहो. लोकांसाठी त्यांनी त्यांचा देह जो झिजवण्याचा जो प्रयत्न चालू आहे तर तो सातत्याने तो पुढे चालावं आणि त्याला या गावकऱ्यांनी सुद्धा साथ द्यावी अशी अ, प्रार्थना करतो आणि थांबतो.
दोन हजार एकोणावीस विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या प्रचारादरम्यान पायाला भिंगरी लावून संपूर्ण तालुका पिंजून काढणाऱ्या राजाराम मुरकुटे यांचा निवडणुकीतील सिंहाचा वाटा पाहून व त्याची जाण ठेवत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे व माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांनीही त्यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या.
माझे मित्र मनेगावचे तसेच सिन्नर तालुक्याचे नेते सन्माननीय राजाभाऊ मुरकुटे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनेगाव ग्रामपंचायत परिसर परिसरामध्ये अतिशय चांगला असा उपक्रम वृक्ष लागवडीचा त्यांनी हाती घेतला व गावामध्ये पेयजल योजना असतील किंवा या तालुक्यामधल्या अनेक अशा आपण बघतो गेल्या अनेक वर्षापासूनच्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी असतील, राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांच्या अतिशय जवळच्या निकटवर्तीय असे आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे यांना मी संपूर्ण शहराच्या वतीनं तसेच माझ्या वतीनं वाढदिवसास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या मनेगाव आपल्या मनेगावचं भूषण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय राजाभाऊ मुरकुटे, आमच्या शिवजन्मोत्सव समितीचा आधारस्तंभ, जे ज्यावेळेस आम्हाला सर्व पक्षीय शिवजन्मोत्सव समिती जे स्थापन झाली त्यावेळेस जे मूलभूत जो आधार दिला आणि त्यामध्ये राजाभाऊंचा महत्त्वाचा हात होता आणि त्या माध्यमातून आज तालुक्यामध्ये दिमागदार पद्धतीने शिवजन्मोत्सव साजरा होत असतो. यामध्ये सर्वस्वी बऱ्याचशा अंशी मला वाटतं राजाभाऊंचं योगदान महत्त्वाचं आहे. आज सत्तेचाळीस वर्षा सत्तेचाळीस वर्षाचं त्यांनी पूर्ण केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांनी धुरा अतिशय सिन्नर तालुक्यामध्ये समर्थपणे पेललेली आहे, सांभाळलेली आहे आणि त्याचं फळ आज आज आपल्याला तालुक्यामध्ये निश्चितपणे पाहाव्यास मिळतं. त्यांना जन्मदिवसाच्या निमित्ताने आपल्या संपूर्ण सिन्नर तालुक्याच्या वतीने, शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने, आपले आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, त्याचप्रमाणे महाराष्ट्र साहित्य परिषद सिन्नर यांच्या वतीने आणि सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने, व्ही राजे ग्रुपच्या मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं भावी आयुष्य आणि त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. यापेक्षाही त्यांच्या हातून देशकार्य, समाजकार्य आणि गावचं कार्य त्यांच्या हातून घडो ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस, सिन्नर तालुका शिवजन्मोत्सव समितीचे मार्गदर्शक आदरणीय राजाभाऊ मुरकुटे यांच्या जन्मदिनानिमित्त आज अतिशय चांगल्या पद्धतीने मित्रपरिवार या ठिकाणी जमा झाला. खरं तर राजाभाऊंनी जे काही काम केले सामाजिक, अतिशय वाखाणण्याजोगं काम त्यांनी या तालुक्यात उभं केलेलं आहे. मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने, आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वतीने राजाभाऊंचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटी जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय चिटणीस आमचे ज्येष्ठ बंधू राजारामजी मुरकुटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सगळे इथे उपस्थित झालेलो आहोत. अतिशय कमी वेळात अतिशय चांगलं कार्य हे त्यांनी त्यांच्या काय याच्यामध्ये करून दाखवलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांचं भावी आयुष्य सुख सुद्धा सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा, शुभाशीर्वाद मी यांना आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने देते आणि पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊन आपले दोन शब्द संपवते.
यावेळी विशेष म्हणजे त्यांचा मित्रपरिवार व विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी त्यांना कुठल्याही पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणूक लढण्याची आग्रही विनंती करण्यात आली. हे विशेष आकर्षण ठरले. मितभाषी नेहमी सर्वांसोबत प्रेमाने वागणारे राजाराम मुरकुटे यांना उदंड आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा. एस सी एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे लाडके मित्र सन्माननीय राजाभाऊ मुरकुटे यांचा शेहेचाळीसवा वाढदिवस या ठिकाणी होतोय आणि या शेहेचाळीसव्या वाढदिवसानिमित्तानं राजाभाऊने आम्हा सगळ्या मित्रांना या ठिकाणी मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे. त्यांची मिसळ पार्टीचा आस्वाद आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतलेलाच, परंतु हा राजाभाऊ मुरकुटे यांचा स्वभाव, याचा आस्वाद सातत्यानं पंचवटीवर बसून देखील आमचा हा सगळा ग्रुप दररोज घेतच असतोय. राजाभाऊचं काम खरं तर अतिशय धडपड्या हा कार्यकर्ता आहे. तर आज सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा मी अध्यक्ष होत असताना देखील राजाभाऊची भूमिका तशी महत्त्वाची होती. राजाभाऊनी मला खरा राष्ट्रवादीचा मार्ग दाखवलाय. सुनील शेठ, मला मला मी मला मी राष्ट्रवादी जाण्याच्या काय मागच्या पाच वर्षापूर्वी मनात नव्हतं. मी आपला अपक्ष उमेदवारीच्या तयारीत होतो, पण रवी काकाड आणि राजाभाऊ इतके मागे लागले की हे मला घेऊन ठाण्यापर्यंत पोहोचले. यांच्यामुळे मी राष्ट्रवादीचा उमेदवार झालो. राजाभाऊने माझं कामही तसं प्रामाणिकपणे केलं. थोडंफार इकडे तिकडे होते, गडबड जास्त करतो, हा जास्त हार उन्हारी कार्यकर्ता आहे. त्यामुळे राजाभाऊचं जरी तसं असतं तरी प्रेमात राजाभाऊकडं काही कमी पडलेला नाही आहे. आदरणीय पवार साहेबांच्या, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांच्या या नेतृत्वावर राजाभाऊनी प्रचंड असा विश्वास ठेवलेला आहे आणि या सगळ्यांच्याच नेतृत्वामध्ये राजाभाऊ आज या ठिकाणी काम करत आहे. भले तालुक्याचं पद त्यांना दिलं नसेल तरी त्यांची शिफारस मात्र मी केली होती, राजाभाऊ यांना कुठंतरी वरती घ्या. आणि आज राज्याच्या पातळीवर या ठिकाणी राजाभाऊ काम करताय. आणि म्हणून आजच्या या शेहेचाळीसव्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी राजाभाऊला आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आम्हा सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीनं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. राजाभाऊची ही वाटचाल पुढे अशीच वाढत जावं. उद्या होणाऱ्या निवडणुकांमध्ये उमेदवारी देण्याचा मागण्याचा विचार आहे की नाही राजाभाऊ मला माहीत नाही, पण आमचा देण्याचा विचार आहे. मी तालुका अध्यक्ष नात्यानं नक्कीच तशी शिफारस आदरणीय या तालुक्याचे आमचे आमदार, आमचे नेते सन्माननीय माणिकरावजी कोकाटे, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष कोंडाजीमामा आव्हाड आणि या सगळ्या मंडळीला मी सुनील शेठ नायकांच्या माध मध्यस्थीनं हा सगळा निरोप वरपर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये नक्कीच चांगली भूमिका वठवतील, कारण या तालुक्यामध्ये काय काय करायच्या उलाढाली कसं काय याच्यामध्ये दोन चार चेहरे आमच्याकडे राष्ट्रवादीमध्ये आहे. आणि म्हणून अण्णा माझ्याकडे जरा विशेष लक्ष द्या, मी लय अडचणीत आहे, नाही तर सगळे राजाभाऊच्या मागे जाशाल आणि बाळासाहेब मागच विसरून जाशाल, असं नको व्हायला. त्यामुळे तसं झालं तर मी राजाभाऊच्या प्रचारासाठी नक्की रिकामा राहील. हे पण राजाभाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो. राजाभाऊ हा तेच ते करा, काय हरकत नाहीये, पण सगळ्या मित्रपरिवाराला मनापासून धन्यवाद देतो. राजाभाऊला पुन्हा एकदा त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा निश्चित त्यांना कामं येतील.
आमच्या सर्वांचा मित्र, आमचा सहकारी राजाभाऊ मुरकुटे यांचा आज शेहेचाळीसावा वाढदिवस. खरं तर मागच्या अनेक वर्षांमध्ये राजाभाऊने मनेगाव आणि पंचक्रोशीसाठी जीवाचं रान केलेलं आहे. मनेगाव पाणी पुरवठा योजना खऱ्या अर्थाने आज कार्यरत आहे ती राजे राजाभाऊ मुरकुटे यांच्या अथक प्रयत्नांमुळे. वयाचे शेहेचाळीस वर्षे त्यांचे पूर्ण झालेले आहेत. माझ्या आधीच बाळासाहेबांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. खरं तर राजाभाऊ मुरकुटेचा मी ओपन विरोधक आहे, म्हणजे उगाच आपलं तोंडावर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं मी काही म्हणणार नाही. राजा मुरकुटेच्या विरोधात येऊन मी इथं प्रचार करणार आहे, परंतु माझ्या डाव्या उजव्या बाजूला जे जे खंदे समर्थक जे उभे आहेत मी यांना विनंती करतो, जसं बोललं तसं करून दाखवा. उगाच आपलं वरचेवर काहीतरी बोलायचं, आश्वासन द्यायचं आणि मग मागे काहीतरी कुरपुत्या मागे मागं आपल्या मागं आपल्या काहीतरी काड्या करायच्या, असं कृपा असं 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 कृपा करून करू नका.
मित्रासाठी दान करा, गटात माणसं गोळा करा भारतीय जनता पार्टीची.
आम्हाला वरून आदेश आहे का सगळ्याच्या सगळ्या जागा लढवायच्या आहे, कोणाशी युती करायची नाही. मी जर तुमच्या जागी असतो तर नक्कीच राजाभाऊसाठी मी जीवाचं रान केलं असं तिकिटा करता, पण मी त्याचा विरोधक आहे. तरी सुद्धा राजाभाऊला दीर्घ आयुष्य लाभो, उत्तम आरोग्य लागो आणि सगळ्यात महत्त्वाचं राजाभाऊचं कुटुंब, त्याची अर्धांगिनी आणि त्याचे मुलं बाळ यांना त्यांच्या जीवनामध्ये यश लाभो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा राजाभाऊला शुभेच्छा देतो.